मी हॉटेल बाकीची सर्वे सर्व आज वार सोमवार तीस सहा आपण सोमवारची सुट्टी तर जाहीर केलेली आहे पण काही इडो पडायला लागल्यामुळं खास आपण इडो तयार करायला लागलो खास आज मी गरिबीतून मोठा झाल्यामुळं आणि आज आमचं हॉटेल चांगलं चालायला लागल्यामुळं काय हितलेच लोकलचे काय हिले जवळच्या लांबच्या गावाचे येऊन पाच दहा जण येते मुद भांड करून तरादरी करून त्याच्यानंतर येऊन स्वतः झिड करून सोशल मीडियावर टाकायला आले अरे की हाटील बदनाम हवं या हाटीलचं नाव जे पुढे चाललंय ते कसं बदनाम होईल एखादा गरीब कसा वरी चाललेला आहे त्याला कसं खाली आणायचं त्यासाठी सगळ्यांनी आम्हाला द्यायला चालू केलेला आहे त्या दिवशीच का आण की पांढरच्या दिवशी झाली त्या दिवशी आमच्या दर्जाचं नर झालेला झालेलं होतं ऑक्सिजन पॅक केलेलं होतं त्या स्वडता सोडत नव्हता ती बी आपण व्हिडिओ शूर करणार थोडे कॅमेऱ्यातलंडून तरी पण काय म्हणजे असे व्हिडिओ सोडायला लागले की निस्कार काय कारण नसते त्याला स्वतः भांडं करते तयार करायला लावायला लागेल त्याचे काय सोडवताना म्हणजे निस्कारान आम्ही जाग घर बी असला निस्कारण पाच सहा जण येते त्यातले एक जण हेडिओ बोलून पाच जण बांड करायला बघतात आमच्या सगळं त्याला कारण नसते त्याला काय नसते आणि आमची इथं गर्दी असल्यामुळं आपण तो कंटिनिताना सांगतो की अर्धा तास रेटिंग आहे एक तास रेटिंग आहे तरी मी किराय काय करत नाही घेताना घेत मु करते मला सांगा आज कितीतरी हॉटेल आहे आपल्या दारात जिल्ह्यात पाच सहा हॉटेल आहे तिथे मी गर्दी असते आमचा हॉटेल बंद असते तिथली का भांडाची एडिओ पडत नाही हॉटेल बाकीचरीच्याच भांडायची एडिओ हॉटेल बाकी श्रीलाच काय झालेलं ती एडिओ काय म्हणून पडते कारण की हॉटेलचं नाव बदनाम करून हॉटेल कसं लवकर बंद करण्याची एखादा गरीब एखादा मराठी उद्योगक कसा पुढे चाललाय त्याला कसं खाली खेचायचं ह्या प्रयत्नानं प्रत्येक व्हिडिओ माझा लागला व्हायरल करायला लागलेत त्यासाठी खास आमच्या सुरक्षेसाठी मला फोन बी आले त्याच्यावर दोनदा चारदा फोन आले जीव मारू तुमच्या नवरा बाय मला करू तुम्हाला असं करू त्याच्यासाठी खास आम्ही तीन बॉन्सर लावलेले आहेत आमच्या आमच्या सुरक्षेसाठी खास डायरेक्ट काल आम्ही पुण्यावरनं तीन बागवले कारण की, की आमच्या जीवाला आम का आम्हाला सारखी फोन येईल धमकी देतात आम्हाला काय लिहता वाचता येत नाही त्याच्यामुळं प्रत्येक जण आम्हाला धमकी देत आहे फोन येऊन शिवे देऊन चालले त्याच्यामुळं व्हिडीओ जास्त पडणं माझं आमच्याच व्हायरल व्हायला लागलेत आज बघा हवा तुम्ही आठवड्यात दोनदा तीनदा आमचेच व्हिडीओ पडतात दुसऱ्या हॉटेलवाले का पडत नाही हे माझा मी मुद्दा आहे म्हणजे सोशल मीडियावर सध्याला हाटेल बाकी सि चर्चेत आहे नाव वाहत आहे आज नाव केलेलं आहे आपण कामुळे का नाव केलेला आम्ही आम्ही एक टायमाला जेवतो नाहीतर एक एक टायमाला आम्हाला जेवण भेटत नाही ना पाणी भेटत नाही ना चहा भेटत नाही आज नवरा ना राब इतकी मेहनत करताचा हिशेब नाही आमच्या आज रक्ताच पाणी केलेलं आम्ही तरी पण माझं की हाटेल पाकी फोकस का केलं जाते त्याच्यावर जा माणसाने गोर केलं पाहिजे अशी माझी एक इच्छा आहे आज बघा तुम्ही आठ दिवसाखाली बांधलं झाली की ज्या टायमाला मारखिनीला नार्याला पॅक जर धरलं होतं आमच्या एक वेटरला शिवे दिल्यावर हो। वेटर सगळं बंद झालेली होती ते मारामारीचा कोणीतरी रेडिओ हो। पण असं त्याचं मेन कारण की हो। कोण बघत नाही हॉटेल हो बाकी शिर्याला हो असं गेलं तसं गेलं तेवढंच ते दर्जेल आज कितीतरी नामची हॉटेल हो आहेत त्याची आजपर्यंत कापडली नाहीत कारण की हॉटेल हो बाकी शिरला हो घेतली हॉटेल बाकी शिर्याला लांब चालला आज पुण्यात गेला आज इकडे गेला आज तिकडे गेला आज चार आली हॉटेल बाकी म्हणून निष्काळ त्रास देण्यासाठी कोणीतरी असेच पैसे देऊन खास आम्हाला त्रास देण्यासाठी माणसं पाठवते आणि त्याचे काढून दुसऱ्याच्या अवकानवरनं एक अकांवरन बरोबर किल पवार करते आमच्याच नावाच्या त्याच्यामुळं सगळ्यांना माझी तळतळेची गणती आटेल दे बाकी शरी आज कोणतीस माणसाचं आमच्यापासून घर चढत त्यांचं त्याचं गर्व बंद करण्याचा हिशोब पूर्ण आहे माझी तळतरीची विनंती आहे कारण आज आम्ही विकवत आहोत आज आम्ही काय लोकांपेक्षा कमी पैशात अडीचशे रुपयात चांगलं जेवण देतो मटण भरपूर देतो त्याच्यामुळं काय जणांना जवळ होती कारण की लोक पहिलं तर चार दोन पीसी कोण मटन देत होते त्याचे पाचशे रुपये घेत होते आज आम्ही अडीचशे रुपयात चांगलं जेवण द्यायला लागला त्याच्यामुळं घोड्यात चालू जायचं आमच्या हॉटेल बाकीशिरीला त्याच्यामुळं जिथे किड टाका लागलेत त्याच्यावर कुणी लक्ष देऊ नये ही तळेतची विनंती आहे हॉटेल बाकीशिरी नाच करतो का जेव्हा यासला हॉटेल बाकीश्री